जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज पैठण येथील संत ज्ञानेश्वर उद्यानाची पाहणी केली. विभागीय अधिकारी नीलम बाफना, तहसीलदार सारंग चव्हाण, पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अभियंता दीपक डोंगरे व कनिष्ठ अभियंता तुषार विसपुते तसेच पैठण उद्यान विकास समितीचे विजय सातपुते, रमेश लिंबोरे, बाळू आहेर, संतोष गव्हाणे आदी यावेळी उपस्थित होते. पैठणच्या सेंट पॉल हायस्कूल येथे सभागृहात आज दशसूत्री अंमलबजावणीसाठी पैठण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा प्राध्यापकांची कार्यशाळा पार पडली. उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, जिल्हा शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, जिल्हा शिक्षणाधिकारी माध्यमिक अश्विनी लाटकर, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य सानवी देशमुख, तहसीलदार सारंग चव्हाण, उपशिक्षणाधिकारी गीता तांदळे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की, विद्यार्थ्यांना घडविणे हे अत्यंत पवित्र कार्य आहे. मुलांना देशाचे भावी नागरिक म्हणून आपण घडवित आहोत. या जबाबदारीचे भान असू द्यावे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दशसूत्री कार्यक्रम तयार केला आहे. त्यासाठी निधीची आवश्यकता नाही. वेळेच्या वेळ द्यायची गरज नाही. हा कार्यक्रम आपल्याला आपली दैनंदिन शैक्षणिक काम करीत असतानाच करता येणार आहे. या कामातून आपल्याला चांगले काम केल्याचे समाधान मिळणार आहे, असे जिल्हाधिकारी स्वामी यांनी सांगितले. प्रत्येकाच्या स्मृतीत आपल्या शिक्षकाची स्मृती कायम कोरल्या जातात. त्या नेहमी चांगल्या राहाव्या यासाठी आपण सगळ्यांनी सचोटीने आपले कर्तव्य पार पाडावे आवश्यक आहे, असेही त्यांनी सांगितले.